नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? मी आज तुम्हाला पितृदोषाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, तर तुम्ही ती ऐकून घ्यावी आणि त्याच्यावर मी प्रभावी असे उपायही सांगणार आहे तुम्हाला, तरी ते तुम्ही स्किप न करता, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहावे अशी माझी नम्र विनंती आहे. तर मग आपण पितृदोष हा कसा कसा आपण ओळखायचा? तर पितृदोष हा खूपच म्हणजे खूप आपण त्याच्यावर उपाय केले की हा आपण पितृदोष आपण संपवू शकतो आपला पितृदोष. मग आपण त्याच्यासाठी एक उपाय करायचा आहे. आणि पितृदोष पहिलं प्रथमतः पितृदोष म्हणजे काय आणि त्यांची सेवा कशी करायची हे आपण जाणून घेणार आहोत. तर मग पितृदोष हे आपले जर पित्र म्हणजे काय, तर आपले पूर्वज. मग ते जर वारले असतील किंवा त्यांची काहीतरी एखादी अपुरी इच्छा जर राहिलेली असेल तर ती जर आपण पूर्ण केली नाही तर त्याही निमित्ताने आपल्याला पितृदोष लागू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण त्या एखादं समजा असं वारलेलं असेल किंवा ॲक्सिडेंटमध्ये वगैरे वारलेले असतील किंवा एखादं घर सोडून जातो, तर घर सोडून गेल्यानंतर तो तिकडेच मरण पावलेला असतो, तर आपल्याला त्याचे अंत्यसंस्कार वगैरे काही करायला मिळत नाही. त्याचं जे म्हणतात जे दिवस वगैरे असतात तर ते आपल्याला करायला मिळत नाहीत. मग त्याचा दोषही आपल्याला लागतो. तर तो दोष लागलेला आहे का नाही आपण कसे ओळखायचे? तर मग आपण घरात जर समजा वादविवाद होत असतील, रोज कोणत्या ना छोट्या छोट्या गोष्टीवरून काहीतरी वादविवाद होतो किंवा आपल्या मुलांची प्रगती होत नाही किंवा कोर्ट कचेरीचे मॅटर जे असतात ते संपतच नाहीत, पुन्हा घरामधले वाद हे तर मुख्य कारण आहे किंवा आजारपण पण खूप महत्त्वाचं आहे की आजारपण वारंवार वारंवार एखादा व्यक्ती जर आजारी पडत असेल तर नेमकं समजून जावं आपण. असं नाही की हा दोष करायचा त्याच्यावरच आहे असं नाही, आपण त्याच्याबरोबर दवाखानाही करावा लागते तरच आपल्याला त्याचा फायदा भेटतो. मग ते पितृदोषासाठी आपण हे करावं, नेहमी दर अमावस्याला आपण दहीभाताचा पण नैवेद्य आपण ठेवावा, हे पण खूपच प्रभावी उपाय आहे. आणि तसं म्हटलं तर हे पितृदोष हा आता चालू आहे, तो सध्या पित्राचा महिना आहे चालू. मग ह्यामध्येच आपल्याला एक शुभयोग पण आलेला आहे, तर तो आहे गुरुपुष्यामृत. तर हा गुरुपुष्यामृत हा जो योग आहे तो आपल्याला 18 तारखेला गुरुवारी गुरुपुष्यामृत म्हणजे काय, तर गुरुपुष्यामृतचा म्हणजेच जो महिन्यातून गुरुवारी जो पुष्य नक्षत्रावर जो येत असतो त्याला आपण गुरुपुष्यामृत असं म्हणतात. तो जो आहे तो गुरुवारी 18 तारखेला सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी बघा संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत आहे तो. मग त्या त्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, आपल्या स्वामी महाराजांच्या सेवा आहेत त्या केल्या तरीही अतिउत्तमच. आणि जर अशा आपण सेवा केल्या आणि सेवेने फळ मिळते म्हणून आपण ही सेवा कराव्यातच नेहमी. आणि पितृदोषाबद्दल जर म्हणायचं असेल तर आपण पितृदोष जर आपल्याला लागलेला आहे हे आपण अशा निमित्ताने ओळखावं की आपल्या घरामध्ये वादविवाद होत्या किंवा एखादं काम जर आपण वारंवार प्रयत्न करत आहे तर ते प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये यश येत नाही, तर आपण समजून जावं की आपल्याला काही छोट्या थोडक्या का प्रमाणात होईना आपल्याला पितृदोष आहे असं आपण समजून जायचं असतं. मग आपण पितृदोषाबद्दल आपल्याला गरुड पुराणात पण खूप काही सांगितलेलं आहे, तेही आहेच, पण अजून पण दुसरे पण आहेत उपाय भरपूर, पण आपण शास्त्रानुसार जे कोणी आपल्याला सांगतात ते आपण करतो. हे आत्ता सध्या पितृदोषाचा महिना हा आपला चालू आहे, म्हणजे गणपती विसर्जनानंतर आपला तिथून चालू होते पक्ष पंधरवडा म्हणतात. ह्या 15 दिवसात आपण आपल्या पितरांना थोडं म्हणजे पिंडदान वगैरे करायचं असतं किंवा काही जण म्हाळ करतात. त्या म्हाळाला आपल्या पितराला जे काही आवडते त्या त्या ते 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 पदार्थ करून आपण त्यांना जेवू घालतो आपण. आणि पितरांना जेवण देऊन आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करत असतो. म्हणून आपण हा माळाचा महिना पण म्हणून साजरी करतो. आणि त्या ह्या ह्या माळाच्या महिन्यामध्ये आपण काही खरेदी वगैरे करत नसतो. ह्या दिवसात आपण शुभकार्य वगैरे करत नसतो. तर पण ह्या ह्या महिन्यामध्ये एक योग येतो, तो गुरुपुरुषामृत म्हणून हा योग येतो. तर हा योग आला, आपण गुरुपुरुषामृत म्हटलं तर आपण काय करतो की एखादी नवीन वस्तू वगैरे खरेदी करतो. पण ह्या महिन्यामध्ये आपण पितृपक्ष पक्षवराळा जो असतो पंधरवडा, ह्या पंधरवड्यामध्ये आपण आपल्यामध्ये घरात वस्तू किंवा काही खरेदी करायच्या नसतात. मग आपण खरेदी नेमकं करायचं तरी काय, तर आपण देवाचे टाक वगैरे करू शकता किंवा आता नवरात्र येणार आहे, नवरात्र येणार आहे त्यासाठी आपण छोटीशी लक्ष्मीची मूर्ती घेऊ शकता, चांदीची किंवा सोन्याची, आपल्याला जशी परवडेल तशी आपण घेऊ शकतो. आणि तसं तसं म्हणलं तर आपण ह्या गुरुपुरुषामृत त्या दिवशी एक गुरुपुरुषामृत जो हा योग आहे तो हा पण गुरुपुरुषामृत दिवशी आपण माता लक्ष्मीची आपण पूजा करायची असते, ती यथाविधी पूजा करायची असते. तर आपण कोणकोणते मंत्र स्तोत्र वगैरे म्हणायचे आहेत ते मी तुम्हाला आता सांगत आहे. तर तुम्ही वही आणि पेन घेऊन लिहूही शकता. तर ह्या सेवा आपण केल्या तर एकदम उत्तमच असतात. तर आपण पहिल्यांदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं असतं, त्याची फलश्रुती पण पठण करायचे असते. गायत्री विष्णू मंत्र, गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र आणि कुबेर मंत्र, विष्णू सहस्त्रनाम हे आपण सर्व पठण करायचे असते. आणि हे पठण करून आपण एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायची असते. तर ह्या आपण हे एवढं जर आपण केलं आपण तर, आणि ह्या सेवा ज्या आहेत आपल्या त्या सर्व सेवा आपण असं आपण स्वामींना सांगायचं आहे की हे देवा, मी आज ज्या ज्या काही सेवा केलेल्या आहेत त्या सर्व सेवेचं जे पुण्य आहे ते आम्ही पितरांना दान करणार आहे. तर ह्याने सुद्धा आपले पितृदोष बऱ्याचशा प्रमाणात कमी होतात. म्हणून मग आपण ही जे ह्या जे महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करल ती सगळी सेवा आपण पितरांच्या ह्याने अर्पण करून द्यायची असते. तर ह्याचाही आपल्याला खूप फायदा होतो. आणि गुरुपुष्यामृत त्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीची एक महत्त्वाची सेवा म्हणजे आपण 12 फुलवातींची सेवा करणार आहोत. तर ती जर आपण ही सेवा करताना आपण काय, आपण फक्त महालक्ष्मीच्या तिथे आपण एक निरांजन घ्यायचं आहे. तुम्हाला जे हवे ते धातूचे आपण निरांजन घेऊ शकता. आपण ते निरांजन घ्यायचं आहे. त्यामध्ये आज पहिल्या दिवशी एक एक फुलवात लावायची आहे आणि देवीची यथाविधी पूजा करायची आहे. आणि पूजा करत करत आपण हे सर्व मंत्र वगैरे म्हटले तरी चालतील. जर समजा तुम्हाला कोणाला वेळ नसेल तर मग आपण स्त्रीसूक्त, पुरुषसूक्त हे सुद्धा म्हणू शकता, किंवा आपण मग लक्ष्मी मातेचा मंत्र जरी म्हटला तरी खूपच म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे. आपल्याला ओम एम क्लीम चामुंडाय विच्चे हा जर मंत्र येत असेल तर हाही नवारणू मंत्र म्हणतात त्याला, ते जरी म्हटला तरी आपल्याला खूपच म्हणजे खूपच त्याचे फायदे होतात. जर समजा कोणाला एवढी सेवा जर करणं होत नसेल तर आपण काय करायचं, तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळेच्या ऐवजी आपण 11 माळीचा जप करायचा त्या दिवशी. आणि आपली जी नित्यसेवा असते स्वामी महाराजांची, म्हणजेच नित्यसेवा म्हणजे काय, स्वामी चरित्र सारामृतांचे पारायणसुद्धा करू शकतो आपण त्या दिवशी. आणि आपण सर्व हे सेवा करायची आणि त्यानंतर आपण जर आपल्याला पितृस्तुती म्हणून आपल्याला केंद्राच्या जे केंद्राचं बुक आहे नित्यसेवेचं, त्यामध्ये आपल्याला आहे सर्व, त्यामधलं जर आपण ते जर वाचले तर आपल्यालाही पितृदोषापासून मुक्तता होण्याची शक्यता खूपच असते. म्हणून मग आपण ही सेवा करायची आहे. तर मग हे आपण मी तुम्हाला हे सांगत होते की ते दिव्यांची व फुलवातींची सेवा, तर ती फुलवातींची सेवा आपण 12 म्हटल्यानंतर आपण कसं करायचं, चढत्या क्रमाने आपण 12 दिवसापर्यंत करायचं. म्हणजे पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी असं पूर्ण 12पर्यंत जायचं आहे. मग 12व्या दिवशी आपण 12व्या दिवशीपासून मग पुन्हा तिथून उतरता क्रम आपल्याला घ्यायचा आहे. मग 12व्या दिवशी आपण 12च वाती लावायच्या आहेत. मग नंतर 12व्या दिवशी आपण 13 वाती लावायच्या आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी 12, नंतर मग 11, 10 अशा 1 2 1पर्यंत असं उतरत्या क्रमाने, इकडून असं चढत्या क्रमाने आणि पुन्हा उतरत्या क्रमाने करायचे आहेत. हेच हा जो उपाय आहे त्याने आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणून ही लक्ष्मीची महत्त्वाची सेवा आहे, तरी ती आपण नक्कीच करावी असं मी तुम्हाला सांगते. आणि ह्या सेवेने खूपच म्हणजे खूपच फरक पडलेला आहे बऱ्याच जणांना. त्याची ही जी सेवा आहे ही केल्यानंतर आपल्याला घरातल्या अडचणीही दूर होतात आणि लक्ष्मीही प्राप्ती होते. म्हणून ही सगळ्यात आवडती सेवा आहे लक्ष्मी मातेची तरी म्हटलं तरी चालेल. आपण ही सेवा आपण नक्कीच करावी. आणि मी पितृदोषाबद्दल एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर ते पितृदोषाबद्दल उपाय असा आहे की हा पितृपक्ष आहे, तर त्या त्या महिन्यामध्ये किंवा आपल्याला जर आता ह्या महिन्यामध्ये आपल्याला काहीच करणं झालेलं नाही, तर मग आपण 21 दिवस आपण पिंपळाच्या झाडाला आपण कच्चं दूध आणि एक लोटा पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपण तिथे जाऊन पाणी हे दूध आणि पाणी हे आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि अर्पण करून त्याला प्रदक्षिणा घालायची आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हे असं आपण 21 दिवस केल्यानंतर कुठलाही आणि कसलाही दोष, पितृदोष असू दे, तो संपल्याशिवाय राहणार नाही. हे पिंपळाचं झाड म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये आपण प्रत्यक्षात बघतो भगवान विष्णूचा पण वास आहे तिथे, दत्त महाराजांचं पण आहे आणि माता लक्ष्मीचा पण वास आहे त्याच्यामध्ये. हे जर आपल्याला ती तिघांची कृपा एकाच वेळी जर मिळत असेल आणि त्यानिमित्ताने आपण पिंपळाच्याच झाडाखाली उपाय सांगतात आपल्याला बऱ्याचशे पितृदोषाचे जे उपाय असतात ते ते केल्याने आपल्याला खरंच पितृदोष हा निघून जातो. मग हा जो उपाय आहे तो खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे आणि प्रखर प्रखर आहे, प्रखर म्हणजे प्रखरच उपाय आहे की हा 21 दिवसामध्ये आपला सर्व पितृदोष नाहीसा होतो. आणि जर समजा आपल्याला जर एखादी महिला जर करणार असेल तर तिला मानसिक पिरियड वगैरे येतात, तर त्या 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 दिवशी तिने तो उपाय करायचा नाही आहे. हा नंतर मग तिथून जेवढे दिवस झालेले आहे त्याच्या पुढे हा उपाय केला तरी चालतो. आणि तुम्हाला पण मग हा माझा उपाय तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही व्हिडिओ
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.